समाज साधना न्यूज समाज हितासाठी सदैव अग्रेसर सक्षम ताटे प्रकरणाने नांदेड सह संपूर्ण राज्य हादरला आहे आंतरजातीय प्रेम प्रकरणातून मुलीच्या कुटुंबियांनी वीस वर्षीय सक्षम ताटेला संपवलं आज वंचित बहुजन आघाडीच्या अंजली आंबेडकर यांनी मयत सक्षम ताटे याच्या कुटुंबियांची सांत्वर्पण भेट घेतली यावेळी त्यांनी घटनेची माहिती घेऊन आचल मामिडबार हिच्याशी संवाद साधला दरम्यान आचल ही मोठी अधिकारी व्हावी असं सक्षमचं स्वप्न होत त्यामुळे आचलच्या शिक्षणाची जबाबदारी वंचित घेईल असंही अंजली ताईंनी सांगितलं आहे सक्षम ताटे या अतिशय युवा एका मुलाची आणि त्या सगळ्या आज जे त्याची हाती झाली त्याला आंतरजातीय मैत्रीची आणि एकमेकांची असलेल्या बांधिलकीची खूप मोठी पार्श्वभूमी आहे सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं दडपडं आणली जात होती हे आचलनी दोन व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे सक्षम ती अठरा वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला पॉक्सोमध्ये अडकवलं होतं पण त्याच्यातनं ती अठरा वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो गुन्हा खोटा होता माझ्यावर दडपड आणलं होतं हेही तिने सांगितलेलं आहे ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या दिवशी तिच्या त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचलला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तिने अत्यंत ठामपणाने सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाही आहे आणि आचलच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरणं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो त्याच्यापेक्षा त्याला म त्या मुलाला मार आणि मग पोलीस स्टेशनमध्ये ये ह्या सगळ्या गोष्टी आचलनी तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत हे, हे प्रकरण हे जात वर्चस्व वादातनं घडलेलं प्रकरण आहे पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती ह्याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याचा त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक शुल्लकीकरण करणं ह्याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो तो होऊ नये आणि त्याच्या सक्षमला न्याय मिळाला पाहिजे आमची नांदेड पोलिसांकडून अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलिस याची चौकशी करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला जसा न्याय मिळाला नाही तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळेल दुसरी माझी जाहीरपणे आत्ता पोलिसांना एक अशी विनंती आहे की ते कुटुंब आत्ता प्रचंड दहशतखाली आहे गुन्हेगार ज्याच्यावरती आरोप आहे तो अल्पवयीन असल्यामुळे तो लवकर सुटण्याची शक्यता खूप लोकांना वाटते जे निर्भया प्रकरणामध्ये संपूर्ण भारताने त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे आणि पूर्ण कुटुंबाला आणि आचलच्या जीवालाही धोका आहे त्यामुळे स सक्षम जे कुटुंब आणि आचल सुक्ष न्याय देणं आणि यांना संरक्षण देणं ही पोलिसांची त्याच्यामध्ये जबाबदारी आहे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने असं जाहीर करते की सक्षमला न्याय मिळण्यासाठी आम्ही झगडत राहू पण त्याच्याच बरोबर आचलच्या सगळ्या शिक्षणाची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडी उचलत आहे धन्यवाद त्यांची मागणी अशी की साहेबांनी ही केस लढावी ज्या पद्धतीने परभणीच्या साहेब स्वतः वकील म्हणून उतरले <laughs> वंचित बहुजन आघाडी पाठीशी म्हटल्यावर ते काही करण्याची वेगळ्या सगळ्याची गरज नाही तुम्ही साहेबांच्या कानावर घातणार की त्यांची अशी अशी साहेबांच्या कानावर नसतं तर मी आज इथे आले नसते असते का वकील म्हणून त्यांच्यासाठी लढण्याची त्यांनी मला आत्ता मागणी केली आहे मी घालेन साहेबांच्या कानावर मी त्यांच्या घरात बाहेर पडून एक मिनिट पण नाही झालं आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा